सांगोले तालुक्यातील संपूर्ण माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विस विसरू नका आणि सांगोले तालुक्यामधून तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. सांगोले नगर परिषद चौतीस हजार तीनशे एकवीस लोकसंख्या, अचक कडकणी दोन हजार आठशे तेरा लोकसंख्या, आगल लावेवाडी एक हजार आठशे तेहतीस, अजनाले चार हजार एकशे बावीस, अकोला पाच हजार चारशे एकवीस, अलेगाव चार हजार चारशे पंचवीस, अंखाडल दोन हजार चारशे पाच, बगलवाडी एक हजार पाचशे एकोणीस, बलवाडी तीन हजार सातशे छप्पन, बामणी दोन हजार तीनशे सहासष्ट, बनगरवाडी एक हजार तीनशे पंच्याहत्तर, बनगरवाडी पाचशे सदतीस, भोपसेवाडी दोन हजार पाचशे चौदा, बुधेहाल नऊशे अठ्ठ्याऐंशी, बुरालेवाडी एक हजार नऊशे पंच्याण्णव, बुरंगेवाडी दोन हजार एक्कावन्न, चिका माहूळ चार हजार दोनशे तीन, चिनाके तीन हजार एकशे पासष्ट, चिंचोली तीन हजार सहाशे बारा, चोपडी पाच हजार तीनशे सत्तर, देवाले एक हजार चारशे एकोणऐंशी, देवकटेवाडी एक हजार एकशे चौऱ्याऐंशी, ढालेवाडी एक हजार शंभर, धायती चार हजार एकशे सात, दिगफाल दोन हजार एकशे सतरा, डोंगरगाव दोन हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, एखाटपूर पाच हजार नऊशे अठ्ठावीस, गलवेवाडी आठशे चौपन्न, गवडेवाडी एक हजार एकशे वीस, गायगव्हाण एक हजार चारशे चोवीस, घेराडी दहा हजार नऊशे छप्पन, गोडसेवाडी एक हजार सातशे अठरा, गौदवाडी तीन हजार एकशे बहात्तर, गुणप्पावाडी सहाशे त्रेवीस, हबीसेवाडी एक हजार चौवेचाळीस, हलदा हिवडी दोन हजार सातशे शहाण्णव, हंगी रागे तीन हजार आठशे सात, हनुमंतगाव एक हजार एकशे सत्त्याऐंशी, हातीड चार हजार पाचशे पंच्याहत्तर, हातकर मांगेवाडी एक हजार चारशे अठ्ठावन्न, इटाकी एक हजार चौऱ्याऐंशी, जाधववाडी साडेनऊशे, जवाला सात हजार चारशे सत्तावन्न, जुजारपूर तीन हजार बावीस, जुनी लोटेवाडी आठशे सत्त्याण्णव, जुनोनी चार हजार दोनशे पंचेचाळीस, कडलं सात हजार नऊशे एक्केचाळीस, कल कलुबलुवाडी एक हजार सातशे साठ, कमालपूर तीन हजार चारशे अठ्ठेचाळीस, करादवाडी दोन हजार एकशे चोवीस, करंदेवाडी एक हजार नऊशे छत्तीस, करंडेवाडी नऊशे तेहतीस, करंडेवाडी एक हजार तीनशे बहात्तर, कटफल तीन हजार नऊशे अठ्ठावीस, केदारवाडी एक हजार तीनशे पंधरा, खवासपूर तीन हजार तीनशे त्रेसष्ट, खिलारवाडी एक हजार नऊशे चार, किदाबिसारी दोन हजार चारशे पंचेचाळीस, कोला आठ हजार नऊशे चाळीस, कोंबडवाडी दोन हजार दोनशे नव्याण्णव, लक्ष्मीनगर दोन हजार आठशे छप्पन, लिगाडेवाडी नऊशे छत्तीस, लोणाविरे सतराशे छप्पन, लोटेवाडी दोन हजार तीनशे त्रेसष्ट, माहीम चार हजार सदुसष्ट, माहूर बुद्रुक तेरा हजार दोनशे पन्नास, मानेगाव एक हजार पाचशे पंच्याहत्तर, मांजरी दोन हजार आठशे अठ्ठावीस, मेळाशिंगी तीन हजार सहाशे दहा, मेटकरवाडी एक हजार एकशे चौऱ्याण्णव, मेठवाडे दोन हजार दोनशे पंधरा, मिसलवाडी पाचशे सत्त्याण्णव, नलवाडेवाडी पाचशे सेहेचाळीस, नराले एक हजार चौऱ्याऐंशी, नरालेवाडी एक हजार दोनशे नव्याण्णव, नजारे पाच हजार दोनशे एक्क्याऐंशी, निजामपूर एक हजार तीनशे चौपन्न, पाचेगाव बुद्रुक चार हजार एकशे अठ्ठावन्न, पाचेगाव खुर्द एक हजार चारशे एकसष्ट, पारे दोन हजार चारशे चौपन्न, राजापूर सहाशे त्र्याहत्तर, राजुरी दोन हजार नऊशे बासष्ट, सांगेवाडी दोन हजार तीनशे एकोणसत्तर, सरगरवाडी एक हजार एकतीस, सत्तरकरवस्ती एक हजार एकाहत्तर, सावे तीन हजार चारशे सहासष्ट, सारगरवाडी एक हजार एकतीस, सत्तरकरवस्ती एक हजार एकाहत्तर, सावे तीन हजार चारशे सहासष्ट, शिरबावी तीन हजार नऊशे छप्पन, शिवाने तीन हजार सातशे बहात्तर, सोनलवाडी पंधराशे सहा, सोनद सहा हजार तीनशे अठरा, सोनेवाडी एक हजार एकशे अकरा, तरंगेवाडी दोन हजार तीनशे चौपन्न, टिपेहाली दोन हजार सहाशे चौसष्ट, उड उडानवाडी दोन हजार सहाशे सात, वाफूड एक हजार नऊशे सदुसष्ट, वजारे एक हजार सहाशे पंधरा, वडेगाव पाच हजार नऊशे एकोणीस, वाकी घेरडी दोन हजार चारशे एक्क्याण्णव, वाकी शिवाने चार हजार चारशे एकवीस, वाणी चिंचोल दोन हजार एकशे साठ, वतंबरे चार हजार सातशे पंच्याऐंशी, एलमार मंगेवाडी तीन हजार सातशे एकोणसाठ, झापाचीवाडी एक हजार एकशे त्र्याण्णव. मित्रांनो, सांगोला तालुक्यातील एकूण एकशे दोन गावे व काही शहरे आहे. तर मित्रांनो, मी लोकसंख्येसहित सविस्तर माहिती सांगितली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला आहे कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.